देशभरात संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. Ambernath मधील श्री संत सेवालाल महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त 2 दिवस वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. Ambernath पूर्वेच्या महालक्ष्मी नगर परिसरातील नगरपालिकेच्या म्हाडा कॉलनी उद्यानात शास्त्रीय संगीत, पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक नृत्य आणि महिला व मुलांसाठी मनोरंजनात्मक खेळ आयोजित करण्यात आले. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर अशा सामाजिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आल्याचं Ambernath श्री संत सेवालाल बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आकाश जाधव यांनी सांगितलं.
श्री संत सेवालाल महाराज यांच्या 285वी जयंतीनिमित्त आपण श्री संत सेवालाल बहुउद्देशीय संस्था अधिकृत Ambernath यांच्यातर्फे 2 दिवसीय कार्यक्रम आपण ठेवला होता. त्याच्यामध्ये 14 फेब्रुवारी त्यानंतर नकुल राठोड याचा गीत गायनाचा कार्यक्रम होता, शास्त्रीय गीत गायनाचा. त्यानंतर रात्री 8 वाजल्यापासनं ते 10पर्यंत आपला बंजारा सांस्कृतिक कार्यक्रम होता. त्यामध्ये विविध मुला-मुलींनी आपल्या बंजारा समाजाचे पेहराव करून या ठिकाणी नृत्य केलं. त्यानंतर आज 15 तारीख या दिवशी आज आपला 10 ते 2 वाजेपर्यंत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर होता. त्याच्यानंतर दुपारी 3पासनं महिलांसाठी मनोरंजक खेळ व त्यासोबतच त्यांना आकर्षक गिफ्ट आणि त्यानंतर आता संध्याकाळी 7 ते 10पर्यंत आपला महाप्रसादाचा कार्यक्रम, असा 2 दिवसीय कार्यक्रम इथे आपण संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेला आहे.
तर या 2 दिवसीय कार्यक्रमात Ambernath श्री संत सेवालाल बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, परिसरातील बंजारा बांधव, महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर्शन सोनवणे, ekmat news, Ambernath. Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला Instagramवर फॉलो करा.